नमस्कार, मी पूनम कर्णिक Annapurna Kitchen तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालंय आणि नवीन वर्षाचा पहिला सण येतोय, तो म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, म्हणून आज आपण भोगीची भाजी बघणार आहोत आणि बाजरीची भाकरी. चला मग आपण सुरुवात करूया. आज आपण भोगीची भाजी करतोय आणि त्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलंय ते आधी बघून घेऊया. ही अशी वांगी घेतलेली आहे तिथे, अशी मध्यम आकाराची तीन वांगी घेतली आहेत. ही आपल्याला नंतर चिरून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपण हा घेवडा घेतलेला आहे, हा निवडून स्वच्छ धुवून घेतला आहे हा घेवडा, हा असा एक वाटीभर आहे. मटारचे दाणे घेतलेत आपण वाटीभर सोलून. आणि आपण इथे हुळा घेतलेला आहे, हरभरा, हा आपण थोडासा कमी घेतला एका वाटीला, असा हा हरभरा आहे. आणि हे पावटा आहे, हा पावट्याचे दाणे इथे, हे सुद्धा एक वाटीभर घेतलेत आपण. शिवाय आपण इथे शेकटाच्या शेंगा घेतल्यात, शेवग्याच्या शेंगा, त्या आपण दोन मध्यम आकाराच्या शेंगा अशा असे तुकडे करून घेतले त्याचे आपण, अशा या शेंगा आहेत. आपण एक गाजर घेतलं चिरून, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. शिवाय आपण एक वाटीभर शेंगदाणे घेतलेत, हे आपण आधी थोडे भिजवले दोन तीन तास, असे शेंगदाणे आहेत. दहा ते बारा बोरं आहेत, बोरं लागतायत आपल्याला या भाजीसाठी. या बोरातल्या आपण बिया नंतर काढून घेणार आहोत भाजीमध्ये टाकण्यासाठी, असे आपण बोरं घेतलेली आहेत. आपल्याला तेल लागणार आहे, शिवाय गार्निशिंगसाठी आपल्याला खोबरं लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे गार्निशिंगसाठी. शेंगदाणे शेंगदाण्याचं कूट घेतलंय आपण, हे आपण दोन टेबलस्पून घेतलेलं आहे. शिवाय हे तिळाचं कूट आहे, तीळ आधी आपण भाजून घेतले आणि मिक्सरमध्ये त्याचं कूट केलं असं थोडंसं जाडसर, हे सुद्धा लागणार आहे आपल्याला. फोडणीसाठी आपल्याला मोहरी लागणार आहे, एक टेबलस्पून मोहरी घेतली आहे. तीळ सुद्धा लागणार आहे फोडणीसाठी दोन टेबलस्पून, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा अर्धा टीस्पून हळद आणि एक टेबलस्पून गरम मसाला वापरलाय आपण. आणि आपण आता याचं वाटण करणार आहोत. इथे आपण लाल मिरच्या वापरायच्या, लाल मिरची पावडर किंवा मसाला नाही वापरायचा या भाजीला. या दहा ते पंधरा मिरच्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. या मिरच्या, एक टेबलस्पून जिरं आणि दहा ते पंधरा या लसणाच्या पाकळ्या आहेत, या तिन्हीचं आपण आधी वाटण करून घेणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला या भाजीमध्ये गूळ घालायचा आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण भाजीची फोडणी करणार आहोत. त्यासाठी हे तेल तापवून घेतले, जे आपण एक वाटीभर तेल घेतलं होतं ते व्यवस्थित तापलंय. आणि तेलावर आधी आपण ही मोहरी घालूया, जी आपण एक टेबलस्पून घेतली होती, ही मोहरी घालूया. आता मोहरी चांगली तडतडली की आपण तीळ घालणार आहोत. आता गॅस थोडा बारीक करायचा आहे. मोहरी चांगली तडतडली आहे. आता हे आपण तीळ घेतलेले आहेत, हे तीळ घालूया फोडणीला.
थोडंसं परतून घेऊया. तीळ घातल्यानंतर आपण हिंग घालूया. त्यानंतर लगेचच हळद घालूया. आणि आता आपल्याला लसूण, मिरची आणि जिऱ्याचं वाटण घालायचंय. हे आपण मगाशी मिक्सरमध्ये केलं, हे सगळं वाटण घालायचं आपल्याला यामध्ये. आपण लाल मसाला नाही वापरणार आहोत म्हणून आपण हे लाल मिरचीचं वाटण केलंय. एक दहा ते पंधरा मिरच्या घेतल्या त्या वाटणामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता या मिरच्यांचं. गॅस बारीकच ठेवलेला आहे आणि आपण हे मस्त छान असं परतून घेऊया. एक दोन मिनिटं आपण हे छान परतून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत आणि हे छान परतून झालेलं आहे. आता आपण सगळ्या भाज्या घालून घेऊया यामध्ये. ज्या आपण भाज्या घेतल्या त्या सगळ्या घालूया. सगळ्यात आधी आपण या शेंगा घालूया, शेवगाच्या शेंगा. घेवडा घेतलाय आपण निवडून. हे पावट्याचे दाणे आहेत. वांगी घालूया. वांगी घेतलीत आपण, तीन वांगी घेतली होती, त्याचे असे छोटे छोटे तुकडे केलेत. गाजर घालायचे, मटार घालूया, हरभरा आहे हा हुळा, आणि शेंगदाणे घालायचे आपल्याला. आपण शेंगदाणे भिजवून घेतले होते, हे शेंगदाणे घालूया. आणि आता आपण बोर घालून घेणार आहोत. आपण दहा ते बारा बोरं घेतली होती, त्यातल्या बिया काढल्या आणि आता हे आपण याच्यामध्ये घालूया. आता आपण हे सगळं व्यवस्थित परतून घेऊया.
याचं सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला, सगळं एकजीव करून घ्यायचंय. या भाज्या छान परतून घ्यायच्यात, सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत आणि भाजी छान आपल्या या सगळ्या भाज्या आपण परतून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. आता आपण तिळाचं आणि दाण्याचं कूट घालूया याच्यामध्ये. दाण्याचं कूट घालूया. गॅस पुन्हा बारीक करूया. दोन चमचे आहे, दोन मोठे चमचे. आणि हे तीळ आधी भाजून घेतले आणि मग त्याचं कूट केलेलं आहे. असं हे तिळाचं कूट आहे. पुन्हा सगळं एकजीव करूया. आपण गूळ घालूया, आपल्याला गूळ घालायचा आहे. आपल्या या भाज्या छान परतून झालेल्या आहेत, खूप छान दिसत आहेत या. या सगळ्या थंडीच्या दिवसामध्ये येणाऱ्या भाज्या आहेत, त्या सगळ्या भाज्या याच्यात घातलेल्या आहेत. आता आपण वरून गरम मसाला घालणार आहोत. गरम मसाला घातल्यानंतर पुन्हा सगळं परतून घेऊया. हे छान परतून झालंय आणि आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. भाज्या शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. आपण एक ग्लास पाणी घातलंय, अजून एक ग्लास पाणी घालूया.
आणि आता झाकण ठेवून ही भाजी शिजू देऊया आपण. भाजी थोडी शिजत आली की त्यानंतर आपण मीठ घालणार आहोत. एक पाच मिनिटं झालेली आहेत. पाच मिनिटं आपण या भाज्या शिजू देतोय. आता आपण मीठ घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर. मीठ आपल्या आवडीनुसार घालायचे, चवीनुसार. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. सगळं एकजीव करून घेऊया. अजून थोडा वेळ लागणार आहे भाज्या शिजण्यासाठी. गॅस आता मीडियम करूया आपण आणि पुन्हा झाकण ठेवून या भाज्या शिजू देऊया. आता एक आपण दहा मिनिटं अजून शिजू देऊया भाज्या. आता बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता बघूया भाज्या शिजल्यात का. अजून थोड्या शिजायला हव्यात. आपण एक अजून पाच मिनिटं शिजू देऊया. थोडंसं पाणी घालूया आपण यामध्ये, थोडासा अर्धा ग्लास पाणी लागणार आहे अजून. आपण झाकण ठेवूया आणि वाफेवर पाणी घालूया अर्धा ग्लास. आणि हे प-, हे पाणी गरम झालं की आपण या भाज्यांमध्ये घालून घेऊया. हे पाणी गरम झालेलं आहे, हे आपण आता भाजीमध्ये घालून घेऊया. आता पुन्हा आपण एक पाच ते दहा मिनिटं मीडियम गॅसवर ही भाजी शिजू देऊया. पाच मिनिटं झाली आहेत, आपण बघूया. पाच मिनिटं झाली आहेत आणि भाज्या सगळ्या छान शिजल्या त्यातल्या आणि आपली ही भोगीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण बाजरीची भाकरी करतोय आणि इथे असं आपण हे थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला हे कोमट पाण्यामध्ये मळून घ्यायचंय. हे पाणी गरम केलेलं आहे, थोडंसं कोमट आहे, हे आपण थोडं थोडं घालूया आणि हे सगळं व्यवस्थित मळून घेऊया.
अशा पद्धतीने हे आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आपल्याला कोमट पाण्यामध्ये. खूप छान मळायचं हे, खूप सॉफ्ट, तर भाकरी छान होते. हे व्यवस्थित असं मळून मळून घ्यायचं आपल्याला. असं व्यवस्थित मळून घ्यायचं. थोडंसं घालूया अजून पाणी. अशा पद्धतीने हे अगदी सॉफ्ट मळून घ्यायचे पीठ. आपले भाकरीचे पीठ तयार आहे मळून. आता आपण याच्या भाकरी करणार आहोत. याच्यात दोन छोट्या छोट्या भाकरी होणार आहेत. आता या अशा दोन छोट्या छोट्या भाकरी आपण करणार आहोत. थोडंसं पीठ घालूया आपण खाली ताटावर आणि आपण थापून घेऊया. थोडेसे तीळ लावूया आता आपण इथे वरती. तीळ लावून भाकरी करायची आपल्याला. आता पुन्हा थापूया.
अशा पद्धतीने आपली भाकरी छान अशी थापून झालेली आहे आणि आता आपण ती शेकून घेऊया. आपण तवा तापवून घेतलाय आणि तिळाकडची बाजू आपण खाली घालणार आहोत अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला पाणी लावायचंय भाकरीला आणि गॅस मोठा ठेवायचा आपल्याला. मोठ्या गॅसवरच छान अशी भाकरी शेकून घ्यायची आपल्याला. असं व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं चारी बाजूने. थोडंसं पाणी सुकलं याच्यावरचं, आता आपण हे उलटून घेऊया. आता या बाजूने आपल्याला व्यवस्थित आता एक दोन ते तीन मिनिटात ही शेकून झालेली आहे, ही बघा. आणि आता आपण ही साईड आपण गॅसवर भाजणार आहोत. ही साईड ही साईड आपण गॅसवर शेकून घेणार आहोत अशा पद्धतीने. अशा पद्धतीने भाकरी आपली झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया, गॅस बंद करूया. आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे आणि बाजरीची भाकरी सुद्धा तयार आहे. थोडंसं आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया भाजीवर. थोडीशी घालायची आहे, खूप नाही, कारण आपण भाजीमध्ये घातली आहे कोथिंबीर. आणि ओलं खोबरं घालायचं आपल्याला थोडंसं. कोथिंबीर घातली आपण आणि ओलं खोबरं सुद्धा घातलंय. अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही जरूर ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू नवीन एका पदार्थासोबत.